Sangli Madhavnagar रोडवर राहणाऱ्या दोघा तरुणांनी महापुरुषांबद्दल वादग्रस्त बोलून तरुणाला शिवीगाळ करत धार्मिक भावना दुखावल्याची घटना घडलेली आहे. सदरचा प्रकार हा सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंगलमूर्ती कॉलनी येथे घडला. या प्रकरणी दिनेश अरुण साबळे वय वर्ष पस्तीस यांनी संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित लखन संदीप गोसावी आणि अभिषेक घाडगे दोघे राहणार माधवनगर या दोघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी दिनेश साबळे हा शहरामध्ये राहतो. संशयित लखन गोसावी यांनी इंस्टाग्राम या सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती. त्यावर संशयित गोसावी यांनी कमेंट केली होती की याबाबत साबळे यांनी संशयितास फोन करून आक्षेपार्ह कमेंट का केली असं विचारलं असता यावर संशयित गोसावी आणि घाडगे यांनी महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान करत शिवीगाळ केली. घडलेल्या या घटनेनंतर साबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून दो पोलिसांनी संशयित गोसावी आणि घाडगे या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.